अशा प्रकारचे उदाहरणं हे आपल्याला नवोदय, मंथन, स्कॉलरशिप, NMMS किंवा ऑलिम्पियाड सारख्या परीक्षेला विचारले जातात. बोर्डवरती जे आपल्याला उदाहरणं दिसत आहेत, हे उदाहरण सोडवताना आपल्याला बीजगणितीय सूत्र पद्धतीचा उपयोग करावा लागतो. सुरुवातीला आपल्याला चार उदाहरणं दिसत आहेत आणि त्यानंतर तीन उदाहरणं दिसत आहेत. आता ही सर्व उदाहरणं एकच आहेत, पण यांना सोडवण्याची पद्धत आपल्याला दोन प्रकारची करायची आहे. म्हणजे आपल्याला बाकीचे यानंतर जे उदाहरणं शिकायचे आहेत ते शिकवत असताना आपल्याला दोन्ही पद्धतीचा उपयोग होणार आहे, म्हणून आपल्याला ह्या दोन्ही पद्धती आज आपल्याला शिकून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला ए वर्ग वजा 1, दुसऱ्या प्रश्नामध्ये ए वर्ग 100, ए वर्ग वजा 64, ए वर्ग वजा 144 असे उदाहरणं दिसतात. म्हणजे ह्या दिलेल्या सर्व संख्येचा आपल्याला वर्गमूळ निघतो अशा संख्या हे दिसतात. तसेच 1, 25, 49 या संख्येचा सुद्धा वर्गमूळ निघतो. मग हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला पहिली जी पद्धत राबवायची आहे आणि दुसरी जी पद्धत राबवायची आहे, परत एकदा सांगतो की आपल्याला या उदाहरणाचा आपल्याला परत पुढे उपयोग खूप पद्धतीने होणार आहे, त्याचा भरपूर पद्धतीने आपल्याला उपयोग करायचा आहे, म्हणून आपल्याला हे उदाहरण दोन स्टेपनी दोन पद्धतीने सोडायचे आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला ए वर्ग वजा 1 म्हणजे एक वर्गमूळ काढायचा आहे, त्याचं उत्तर एक वर्गमूळ निघतो एक, त्याचं उत्तर काढत असताना आपल्याला प्लस मायनस मध्ये लिहायचं, म्हणजे आपल्याला एक वर्गमूळ प्लस 1 मायनस 1 असं सुद्धा निघतं. 100चं वर्गमूळ आहे 10 म्हणजे प्लस मायनस 10, 64चं वर्गमूळ आहे 64 प्लस मायनस 8, 144चं वर्गमूळ आहे 12 म्हणजे प्लस मायनस मध्ये लिहून 12 उत्तर लिहायचं. आता दुसरी स्टेप सोडवत असताना याच्यात दोन भाग करायचे, एक प्लस मध्ये आणि एक मायनस मध्ये, सेपरेट सेपरेट, म्हणून त्यासाठी आपण दोन ब्रॅकेट इथे मांडून घेतलेले आहेत. आता ए वर्ग म्हणजे दोनदा ए आलेला असतं, पहिला ए ह्या ब्रॅकेटमध्ये लिहायचा, दुसरा ए ह्या ब्रॅकेटमध्ये लिहायचा. इथं बी दिसतो तुम्हाला, इथे एकदा बी लिहायचं, इथे एकदा बी लिहून घ्यायचं, तसेच इथं सी, इथं सी लिहून घ्यायचं. एकदा प्लस, एकदा मायनस, एकदा प्लस, एकदा मायनस, एकदा प्लस, एकदा मायनस, अशा पद्धतीने आपण हे सुद्धा मांडून घेऊ. आता एक वर्गमूळ आहे एक, आणि इथं एकदा परत एक लिहून टाकायचा. 25 वर्गमूळ होतो 5, परत इथे एकदा 5 लिहायचे आहे. 144 वर्गमूळ होतो 7 आणि इथे परत एकदा 7. म्हणजे आपल्याला हेच उदाहरणं दोन पद्धतीनं, दोन मेथड पद्धतीनं सोडवता येते आणि याचा उपयोग आपल्याला भरपूर प्रमाणात पुढे करायचा आहे.